तर नमस्कार मंडळी, आत्ता आम्ही चाललो आहे एका ट्रिपसाठी, फॅमिली ट्रिपवरती आहे akkalkotला. त्याच्याचबरोबर अजून पण ठिकाणं करणार आहोत, तुळजाभवानी किंवा गाणगापूर वगैरे. बघू कसा काय प्लॅन आहे, अनप्लॅन ट्रिप आहे. आत्ता आम्ही थांबलो आहे म्हणजे संकेश्वरमध्ये नाश्ता करायला. I love Sankeshwar hotel शिवशाहीला. की पप्पाच्या आवारात थुंकण्यास सक्त मनाई आहे, अपमान झाल्यास समक्ष समक्ष समस्व
क्षमस्व.
समस्व समस्व लिहिलं, क्षमस्व. ते लाईक करतात, आधी सबस्क्राईबच करत नाही, नुसते व्ह्यूज होत आहेत. नॉन सबस्क्रायबरवरून जास्त व्ह्यूज आहेत, सबस्क्रायबरचे कमी आहे. व्हॅनिला मिल्कशेक मस्त आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती swamisamarth महाराज की.
सोलापुरात जेवून मस्त की आम्ही आता तुळजापूरसाठी निघालो. आता आम्हाला बरोबर 1 तास लागेल. लक्ष्मीपूजन आहे त्याच्यामुळे गर्दी तर मिळणारच. हा व्लॉग तुम्हाला खूप नंतर मिळेल, पण आज लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही आज तुळजापूरला.
प्रवासाच्या अनेक वाटा असतात, पण काही वाटा आपल्याला थेट आपल्या आत्म्याशी जोडून देतात. आजचा प्रवास आहे अशाच एका अद्भुत आणि तेजस्वी स्थानाचा. हे स्थान म्हणजे एक मंदिर नाही, तर हिंदवी स्वराज्याची एक प्रेरणाभूमी आहे. जेव्हा जेव्हा मी या वास्तूकडे पाहिलं, तेव्हा तेव्हा मला एका महान राजाची आठवण आली. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या तलवारीची धार, त्यांच्या मनातली निष्ठा त्यांना याच आई भवानीने दिली होती. महाराजांच्या शौर्याचे आणि आईच्या कृपेचे धागे आजही घट्ट विणलेले आहेत. महाराजांची उपस्थिती इथे प्रत्येक दगडात, प्रत्येक कणाकणामध्ये जाणवते.
आणि मग तो क्षण आला जेव्हा मी आईच्या गाभाऱ्यात उभा राहिलो. समोर आई भवानी, तेजस्वी, शांत आणि तरीही शक्तिशाली. मी जेव्हा तिच्या डोळ्यात पाहिलं तेव्हा सगळे विचार थांबले. बाहेरची गडबड, मनातली चिंता, सारं काही शांत झालं. ते डोळे नुसते पाहत नव्हते, ते मनात खोलवर बघत होते. मला असं वाटलं की ती देवी फक्त आई नाही, ती एक मैत्रीण आहे जी माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट जाणते.
असं वाजवतो तो. आता आम्ही मस्त दर्शन घेऊन निघालोय akkalkotसाठी. आज तिकडेच राहायला जाणार आहोत. दर्शन एक नंबर झालेलं आहे, एक नंबर. इकडे जास्त अलाउड नव्हतं शूट करायला, सो मी मोबाईलमध्ये शूट केलंय, आतमध्ये नाही शूट केलं. उगाच रिस्क घ्यायची गरज नाही, कारण माझे जे क्षण आहेत ते मी अनुभवले. तुम्हाला जर अनुभवायचे असतील तर तुम्ही इकडे नक्की विजिट करा.
दोन चक्की
ए हावऱ्या, काय खातोस?
पेरू.
आणि मला
या तुळजापुराच्या भेटीने मला केवळ दर्शन नाही, तर एक अनुभव दिला आहे. तो अनुभव आहे श्रद्धेचा, शक्तीचा आणि इतिहासाचा जिवंत साक्षीचा.
तो रूम तर मस्तच आहे. हा रूम आपण बघूया. हो हो, भारीच. हा रूम पण एकदम मस्त आहे. आमच्या दोघांसाठी हा इनफ होईल. लाईट पण आहेत अजून दोन, मस्तच. यहाँ पे बाथरूम, आई शपथ, एवढा मोठा बाथरूम भारी आहे. akkalkotच्या म्हणजे मंदिराच्या ह्याच्या जवळच आहे एकदम. अजिंक्य तारा म्हणून असा. इकडून सनसेटचा व्ह्यू कसला भारी आहे, जबरदस्त एकदम. जस्ट फ्रेश झालो मस्तपैकी, आंघोळ केली कारण सकाळपासून ट्रॅव्हल करतोय. गरम गरम कॉफी. 8:30ला जेवू कारण उद्या सकाळचा प्लॅन परत करायचा आहे.
बघू कसं काय एक्झिक्यूट होतंय. तर जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे आणि आता टाईम आहे रिलॅक्स करायचा. जेवताना वगैरे शूट केलं नाही कारण गोप्रो वगैरे चार्ज करायचं होतं सगळंच. आणि काय नाही, उद्या सकाळी उठून स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. सो एक्साइटमेंट आहे कारण पहिल्यांदाच जातोय. सो बघू कसं काय दर्शन होतंय. भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.